नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. माऊलींच्या पालखी सोहळ्याचे जे अश्व असतात, जे मानाचे अश्व असतात, ते आपण बघितले होते मागच्या व्हिडिओमध्ये की ते कर्नाटकमधून शितोळे सरकारांनी त्यांना दिलेले अश्व आहेत आणि यावर्षीचा अश्व जो होता माऊलींचा तो बदलण्यात आला होता, हे आपल्याला मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळालं होतं. मॅडम आपल्याला भेटले आहेत डॉक्टर लता अकलूजकर. त्या आपल्याला महत्व सांगतं की या घोड्यांचे माऊलीचे वेगळे का आणि शितोळे सरकारचे वेगळे का, आणि अजून काही जी माहिती असेल ती मॅडम आपल्याला सांगणार आहेत. मॅडम रामकृष्ण हरी, याबद्दल आम्हाला सांगावे काही.
नमस्कार. मी डॉक्टर सौ लता अकलूजकर, इतिहास संशोधिका, सोलापूर. माझे वडील बाळासाहेब पंचवाघ हे परंपरेने वारी करणारे माळशिरसचे. त्यांच्याकडनं मी बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. तर ते मला म्हणाले की वारीमध्ये स्वाराचा घोडा आणि देवाचा घोडा अशी परंपरा कधी सुरू झाली? तर ती अनेक वर्षापूर्वी हैबती बाबा म्हणून एक संत होते सातारा कराडचे. तर त्यांना असं वाटलं की आपण देवाच्या पादुका ज्या आहेत ते गळ्यात बांधाव्यात आणि आळंदी ते पंढरपूर आपण घेऊन जावं. तेव्हा असं काहीच नव्हतं ना, जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीची गोष्ट असेल ती. तर आपण जाऊ आणि देवाच्या पादुका आपण माऊलीच्या पादुका आपल्याला न्यायला पाहिजेत पंढरीला, म्हणून ते एकटेच निघाले. गळ्यात पादुका घातल्या आणि घोड्यावर बसले. ते घोड्यावर बसले. घोड्यावर बसल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की मी निघालो तर आहे आळंदीवरून, पण मला पंढरपूर कसं सापडेल, रस्ता कुठे माहितीये.
हा, बरोबर.
मग ते तरी म्हणले चला माऊलीचं नाव घ्यायचं आणि चालू लागायचं. माऊली माऊली करत ते चालू लागले आणि त्यांच्या लक्षात असं आलं की माझा घोडा मागं आहे, मी त्याच्यावर स्वार झालोय, पण मला रस्ता दाखवायसाठी एक घोडा पुढं आहे, एक घोडा पुढं आहे, तो खिंकाळतो आहे, त्याच्या टापांचा आवाज येतो आहे, कधी त्याची शेपटी दिसतीये आणि तो पुढं मी मागं, तो पुढं मी मागं, असं करत करत आम्ही ह्याला आलो, पंढरपूरला आलो.
हा, पंढरपूर.
तर तो देवाचा घोडा होता आणि मग हा मागचा स्वाराचा घोडा.
वा.
अशी हकीकत माझ्या वडिलांनी मला सांगितली, बाळासाहेब पंचवाघ यांनी. आणि मग ती माझ्या मी मनातच ठेवलेली आहे अनेक वर्ष. म्हणलं एकदा ही सगळ्या लोकांना समजावी की स्वाराचा घोडा का असतो, देवाचा घोडा का असतो, माऊलीचे प्रमाण.
स्वाराचा घोडा म्हणजे जे माऊलीला घेऊन जातात ते, आणि जो माऊलीचा घोडा आहे तो पुढे रस्ता दाखवण्यासाठी.
हा, आणि तो पुढे त्यांना रस्ता दाखवणारा होता.
वा.
आजही तसंच आहे, आजही स्वाराचा घोडा मागे असतो आणि देवाचा घोडा पुढे असतो, हो की नाही?
हो, मागे असतो. बरोबर.
तर ही परंपरा अशी हैबती बाबा म्हणून होते, महासंत होते कराड आणि साताऱ्याच्या आसपासचे, त्यांनी ही परंपरा सुरू केलेली आहे.
म्हणजे तेव्हापासून जे आहे माऊलींचे दोन अश्व.
दोन अश्व. मग त्यांनी सांगितलं असेल ना, मे बी की आळंदीत सांगितलं असेल, पंढरपूरला सांगितलं असेल की मी निघालो आणि माझं मी स्वार झालो तो घोड्यावर, पण मला रस्ता माहित नव्हता, पण मला एक घोडा मार्गदर्शन करत होता, रस्ता दाखवत होता आणि तो देवाचा घोडा होता, हे त्यांनी सांगितलं असणार आणि ती परंपरा सुरू झाली.
हा,
महाराष्ट्राचं वैभव आहे आषाढी वारी म्हणजे. आणि कसं आहे की कुणीही कुणाला न बोलवता, आमंत्रण न देता काय म्हणतात, पत्र न पाठवता, फोन न करता लाखो लोक येतात माऊलीसाठी एकत्र.
एकत्र एका माऊली.
हा जो आहे हा ज्ञानेश्वर माऊलींनी घालून दिलेला सामाजिक उत्क्रांतीवादाचा धडा आहे. त्यांनी काय का केलेलं होतं हे सगळं माऊलींनी, की समाजामधली अंधश्रद्धा जावी, जातीयता संपावी, धर्मभेद संपावा आणि माणसाने माणूस म्हणून जगावं, म्हणून ही वारकरी परंपरा आहे. आणि त्या वारकरी परंपरेचे जे शिरोमणी आहेत ते आमचे ज्ञानेश्वर महाराज आहेत.
म्हणजे आज आपण बघतो की बऱ्याच वेळा आमंत्रण असून सुद्धा लोक जात नाही.
कुणी आधी मोठ्या मोठ्या कार्यक्रमांना मोठ्या मोठ्या आमंत्रण पत्रिका 10-10 हजाराच्या पाठवून सुद्धा लोक हजर राहत नाहीत, पण इथे बिना आमंत्रण सगळेजण एकत्र येतात. हे माऊलीचं मोठेपण आहे, ही माऊलीची महती आहे, हे माऊलीचं योगदान आहे.
माऊली, तुम्ही एवढी छानशी माहिती ही अख्ख्या एक आम्हाला सांगितली आमच्या चॅनलच्या माध्यमातून. तर मला अजून एक तुम्हाला प्रश्न आहे की येणारी जी पिढी आहे, जसं तुम्हाला तुमच्या वडिलांकडून ही गोष्ट कळाली, येणाऱ्या पिढीकडे पाठवण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये आमचा सहभाग लावू, तर येणाऱ्या पिढीसाठी अजून तुम्ही वारीमध्ये यावं असं त्यांना कसं सहभाग?
अहो किती आता माझं वय वर्ष 74 पूर्ण आहे. मी बहुतेक तरी म्हणजे कधी चुकवत नाही, अगदी शारीरिक अडचण असली तर, नाही तर मी येतेच येते. माझे सगळे हे नातेवाईक मंडळी आहेत, ही माझी भाची आहे, माझे मेवणे आहेत, माझा भाचा आहे, सगळे हे आमच्या सखी आहेत. आम्ही येतोच येतो, नाही असं नाही. पण माझं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलांनी मला दिलेलं ज्ञान मी तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही हे ज्ञान तुमच्या माध्यमातून, कारण तुमचं माध्यम खूप सक्षम आहे, ते अगदी तळागाळात जाऊन पोहोचतं मीडियावाले, तर तुम्ही हे ज्ञान आहे हे सगळ्या लोकांना सांगावं आणि ही परंपरा अशी टिकली पाहिजे. अहो यांना कुणीच अडवलं नाही, ना ह्यांना मोगलांनी अडवलं, ना ह्यांना सुलतानांनी अडवलं, ना ह्यांना इंग्रजांनी अडवलं, कोणीही नाही अडवलं. कारण वारी म्हणलं की कुणीही अडवत नाही, उलट प्रत्येक जण मदत करत असतं. आणि ही मदतीची भावना, हा मदतीचा संदेश आहे, हा माऊलीने आपल्याला दिलाय, तो आपण पुढच्या पिढ्यांना पोहोचवला पाहिजे.
बरोबर.
हा, नाहीतर मग हे खंडित होऊन कसं चालेल बरं. त्यांनी जे 21 वर्ष काम केलं माऊलींनी आणि चिरंजीव समाधी घेतली, कशासाठी, तर सामाजिक समतेसाठी घेतलेली आहे. आणि ती समता टिकावी आणि प्रत्येक पिढीने सामाजिक समतेचा मंत्र आत्मसात करावा अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना. आणि त्याच्यात तुमच्यासारख्या लोकांचं खूप योगदान आहे, म्हणून तुम्हाला पण ज्ञानेश्वर माऊलींनी खूप दीर्घायुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. त्याचबरोबर आपल्यासोबत अजून एक माऊली जोडले आहेत, ज्यांनी माझ्या फक्त कानातून एक प्रश्न मला सांगितला की माऊली, लाखो वारकरी दरवर्षी तुकोबारायांच्या पालखीला असेल, संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला असेल, किंवा महाराष्ट्रभरातून नव्हे, महाराष्ट्रभरातून नाही, ज्यापासून आमची पण पहिलीच वारी आम्ही फिरतोय, तर आम्हाला वेगवेगळ्या राज्यातून, कर्नाटकमधून माणसं भेटतायत, महाकालच्या उज्जैन नगरीमधून माणसं भेटतायत, पंजाबमधून माणसं भेटतायत आणि बऱ्याच ठिकाणून, काही हैदराबाद असेल किंवा गोव्यावरून माणसं आम्हाला भेटतायत. तर माऊलींचा अशी एक प्रार्थना होती की माऊली तुम्ही तुमच्या तोंडून सांगा की काय असावी ती.
जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
या श्लोकाप्रमाणे, ओवीप्रमाणे माऊलींना दर्शन देण्याची इच्छा सगळ्यांनाच आहे, पण ते कशा रूपातून? अहो, या माऊलीला भेटण्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांना माझी नम्र विनंती आहे. देशभरातील, भारत देशातील सर्व राज्यातून आलेल्या भाविकांना नम्र विनंती आहे, आपण आपल्या घरी गेल्याच्या नंतर फक्त एक झाड जगवा. एक झाड जर जगवलं तर त्याच्यातून जे ऑक्सिजन मिळेल ते ऑक्सिजन संपूर्ण वारकऱ्याच्या सेवेसाठी कामाला येईल आणि माऊलीच्या रूपाने आपल्याला वारी झाली असं वाटेल. हीच माझी माऊलीच्या चरणी सदिच्छा.
म्हणजे तुमचं एक म्हणणं, जेवढे वारकरी आले त्यांना एक कळकळीची विनंती, तुम्ही भले पंढरपूरहून प्रसाद वापस घेऊन जाऊ नका घरच्यांसाठी, पण एक झाड माऊलीच्या नावाने त्याला लहानसं मोठं करा.
नका नावाने घेऊन ते कुठल्याही प्रकारचं असोत, मग भिल्लिनीचे बोरा असतील, कोणी म्हणेल काट्याचं आहे, अहो पण भिल्लिनीचे बोर आहे, कोणी म्हणेल काटा बाबळीचा आहे, अहो ते शेंग जर खाली तर ते दमा जाईल.
बरोबर.
कुठल्याही आयुर्वेदिक आहेत, आयुर्वेदिक औषध आहेत, तरी त्यांना नम्र विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं जांभूळ लावा, बोर लावा, आंबा लावा, चिंच लावा, झाडं लावा.
पण झाडं लावा.
झाडं जगतील तर वेगवेगळ्या फळाचा आस्वाद मिळेल. काय हे माऊलीचं मोठं गोल रिंगण, आमची वारी धन्य धन्य. आणि एक जगात भारी पंढरीची वारी.
जगात भारी पंढरीची वारी.
आणि अनुभव आला साहेब, आळंदीला एक माणूस पडला, त्याचा खुबा गेला, ते खुबा ला पोलीस लोकांना, प्रशासनाला सहकार्य करून त्या लोकाला दवाखान्यापर्यंत नेण्याचं पाठवलं. आणि तसंच भाग्य परत पुन्हा इथं माळशिरसच्या रिंगणामध्ये एक महिला पडली, तिला फेफडा आला, त्याला महिलेला अलगद उचललं, माऊलीनं ताकद दिली, त्या माऊलीला बाजूला घेऊन जाऊन अपघातकालीन महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये नेऊन पोहोचलं, तिथं सुद्धा धन्यवाद वाटलं. एक माझं सगळ्यांना नम्र विनंती आहे, एक झाड जगलं पाहिजे, माऊलीच्या नावाने एक झाड लावा, दरवर्षी लावून या किंवा गेल्याच्या नंतर लावून तरी या आणि त्याला जोपासना करा, ही माझी सर्वांना नम्र विनंती.
माऊलीच्या नावाने एक झाड लावा आणि त्याला दरवर्षी वारीला येताना एक झाड लावून या, वापस गेल्याच्या नंतर एक लावा. हा, धन्यवाद माऊली. खूप अनमोल संदेश आजपर्यंत कोणी दिला नाही, पण तुम्ही हा एक अनमोल संदेश दिला की लाखो वारकरी येत आहे, प्रत्येकाने एक एक झाड लावा. दरवर्षी जर असे 5 वर्ष झाडे लावलेत तर एका वर्षाचे 10 लाख वारकरी या विठुरायाच्या सोहळ्याला येत असतात. 5 वर्षामध्ये 50 ते 60 लाख ते 1 कोटीच्या आसपास झाडे वाढतील आणि आपलं प्रदूषण कमी होईल.
प्रदूषण कमी होईल.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
राम.